हाय, नमस्कार सगळ्यांना.
ये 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 माऊ.
तर चला, एक आई आली आणि दुसरी आई चालली आहे का नाही काकी?
माऊ ये.
तर काकी आले ते मग अशी आलो आम्ही. आता मम्मी चालली. मामा राहतो माझा MIDC, त्याच्यामुळं मामाकडं आता चालली. काल रात्री आमच्यात होती, आज मामाच्यात होय.
हा. सगळी सगळी बघावं लागते एवढ्या लांब नाही यायचं म्हणल्यावर.
तर थांब. तर असू द्या म्हणलं, काढा छान व्हिडिओ.
परीला चार जणी होते.
हा हा, परी लावायचं.
आजी Bye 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 bye.
परी पिऊ झोपली है ना.
आजी बाय बाय.
चला चला तिकडं.
तू कर, तू कर, तू कर.
बाय बाय करा. बाय बाय आजी, बाय बाय. पर्स राहिली की घेतली का?
आजी
सामान पर्स काय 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 आणलेलं.
Bye bye.
आता का आजी चालली तुला सोडून तर चांगलं.
टाटा पप्पे.
Bye bye. तर ओळखत नाही म्हणून तर ते तिला 8-8 दिवस राहावं लागतं म्हणून करमते. आता ही आजी राहायची 8 दिवस.
मी इथंच राहते, जातच नाही.
तर हायत बळच आणल्या तर येतच नव्हत्या, वराडातच चालल्या होत्या माघारी, पण परत नाही आणलं. म्हणलं आता राहतील एक दिवस आज, उद्या जायच्यात त्याच्यामुळं.
पप्पाची गाडी, पप्पाची गाडी,
तर तिकडे पप्पा आहेत, पप्पा मम्मी दोघ जण चालत.
हा पप्पाची गाडी,
कशी बोलतीये की लयच आगाव आहे पोरगी.
पप्पाची,
त्या आजीला लय वाढू घेऊन ठेवून.
पप्पाची गाडी,
आणि बाळाला काय आणले ती दाखवलंच नाही.
हा पप्पाची गाडी.
हा का?
तू सांग, तू सांग.
ही काय आणले?
ती वय, ती बाळाला वाकर आणला.
हम्म. आणि कोणी आणलं या?
ती पुण्याच्या आजीनी.
पुण्याच्या आजीने पैसे दिलत त्याचा हो ड्रेस आणा दिलत, पण आम्ही त्याला वॉकर आणलाय छान असा चालवायला आज गेल्यावर
जाऊ का बाबा? जाऊ का?
पप्पाची गाडी,
रडत जाऊ नका.
मस्त असा. पण तिचं पायच पुरा नाही तर थोडस पुरतेला थोडे
पप्पाची
रडत जाऊ नका.
दिवस झाल्यावर, आता नाही पुरत.
नाही.
टाइम आहे तिला. आणि मग रांगल.
चल मग, येऊ का ग?
हा
हा हा,
चला मग, बांधले का पिशवी?
हा पप्पाची गाडी, पप्पाची. कुणाची या? कुणाची या? तू सांग कुणाची?
पप्पाची गाडी आहे का? माझी, माझी म्हण की.
पप्पाची.
माझी गाडी, माझी गाडी, पप्पाची नाही माझी या.
म्हणती मरल्या वर्षी. कुणाची? मरल्या वर्षी म्हणती. कुणाची?
पप्पाची नाही कोणाचीच
पप्पाची. आपली पप्पाची म्हणाव.
माझी.
परी ये सकाळ.
हा,
हा.
आज इथे तर उद्या तिथं हा.
तुझा आजा तिथून माग म्हशीचं निमित्त होतं, आता काय मामाचं झालं.
आज ह्या गावाला तर उद्या त्या गावाला.
तुला पाठी उचलून देऊ का ग मम्मी?
बघ आता
मला उचलत असते की थोडंसं.
हा, उचल की बघ, माझ्या अंगावर उचल.
दमाने जावं जा म्हणलं सकाळ तर.
आता त्याचं कसलं आहे हो, मग.
हा.
चल बापे.
Bye bye
Bye bye.
Bye bye.
bye bye
इकडे बघ.
bye bye.
Bye bye.